विभीषण आपल्या रामाच्या दरबारात
हे बंधुराज, हा बंधू विभीषण आपल्याला प्रणाम करीत आहे.
रोज प्रत कल्याण असो विभीषण.
बंधुराज, हा एवढा जनसमुदाय कशा करता? अहो, माझे असे म्हणणे आहे महाराज, झाले गेले, होईल पेटले, पण थोडक्यात विसरून जा आणि त्या प्रभूची जी माता आपण आणलेली आहे त्यांच्या स्वाधीन करा. युद्धामध्ये काही पडलेलं नाही महाराज, रक्तपात होईल, हानी होतील.
काय बोलतोय बोलतोयस की बोलतोयस? अरे माझ्या बहिणीची त्यांनी आबरू काढले.
ठीक आहे, बोला.
मी त्या मानवाच्या काट्यांना जिवंत सोडणार नाही. याद राख, आता जर माझ्या लंकेत पुन्हा हा शब्द वापरलास तुझा धड वेगळा करून ठेवेन.
ठीक आहे बंधुराज, आपल्या आज्ञाप्रमाण जातो. तुझ्या हातून मरण्यापेक्षा रामाची सेवा केलेली बरी.
विभीषण शिष्टाई करण्याकरता गेले. शिष्टाई करण्याकरता रावणाकडे गेले, पण रावणाला ते मान्य झालं नाही. म्हणून सत्याचा कधीही विजय होत असतो. विभीषण रामाच्या दरबारा दरबारामध्ये गेले आणि त्यांनी सांगितलं, आम्ही शिष्टाईसाठी गेलो पण रावणाला हा प्रस्ताव मान्य नाही म्हणे.
अरे प्रधानजी,
हे लंकाधिपती लंकेश्वरा, हा मेघनाथ आपल्याला प्रणाम करीत आहे.
तोच प्रत कल्याण असो मेघनाथ.
हे लंकेश्वरा, हे प्रधानजी आपल्या चरणी लीन होत आहे.
तोच प्रत कल्याण असो प्रधानजी.
हे लंकेश्वर, तुला कुंभकर्ण आपल्या पायी लीन होत आहे.
तोच का प्रत कल्याण असो विभीषण. अरे प्रधानजी, काय खबर आहे आपल्या लंकेची?
हे तात महाराज, आपल्या लंकेमध्ये एक वानर येऊन संपूर्ण लंका जाळलेली आहे आणि परत लंकेतून बाहेर समुद्रावरून उड्डाण करून पहिल्या तीरावर गेला आहे.
काय बोलतोय इंद्रजिता? लाज वाटली पाहिजे तुम्हा सर्वांना.
सत्य आहे तेच बोलतो तात महाराज.
अरे आपली ही सोन्याची लंका तिने लोकात हिंमत नाही या लंकेश्वर रावणाला चेतावणी देण्याची. लाज वाटली पाहिजे तुम्हा सर्वांना.
आणि दोन मानव घेऊन तो वानर आपल्या लंकेवर चाल करून आलेला आहे, परंतु इंद्राला पाच वेळा जिंकून इंद्रपुऱ्यावर आगमन करून हा मेघनाथ इंद्रजिताला कधीही ठेपलेला नाही. आणि अशा या वानराला आणि याच्या दोन मानवांना हा इंद्रजित कदापि आवरणं शक्य नाही. आणि त्यांना लंकेच्या बाहेर सुद्धा फळका भुई धुळी करीन.
इंद्रजिता, आम्हाला तुझा अभिमान वाटतो. अरे त्या मानवाच्या काट्यांची मुंडकी आमच्या दरबारात हजर कर.
प्रभूजी, आपण आमचे बंधू राजाधिराज हे ऐकण्याच्या स्थितीत नाही. त्यांना मी पुष्कळसे समजवण्याचे प्रयत्न केले, परंतु ते ऐकण्याच्या स्थितीत नाही. आपण हा माझ्या बंधूचा मुलगा बलाढ्य इंद्रजित असा कुशल आहे, तर त्याच्या संग आपण कुशल युद्ध केले पाहिजे. आणि हा रणांगणात येऊन आपल्या समोर आता युद्ध करणार आहे. आपण चणाक्ष बुद्धीने बाण मारून त्याचा हरण करा.
इंद्रजिता,
जीत महाराज.
अरे त्या बिभीषणाची काय खबर आहे? काय करतोय तू? आजकाल तो लंकेत दिसत नाही.
मीच जाऊन त्यांची खबर घेऊन येतो.
अरे जा.
विभीषणजी आमच्या तात महाराजाप्रमाणे.